आमच्या थाटात आहे, पंचपक्वान आमच्या ताटात आहे, सोन्याची रास आमच्या वाटात आहे. कारण बाबा भीमाच पोरग आज लय मोठ्या थाटात आहे. कारण धम्म शिखरला आपण भर्म मनात आहे, परणे आपल्याच ठाई कोट जात आहे. अरे दिल्लीचा लाल किल्ला जिक्षान कशी तुम्ही, दीक्षाभूमीच जर काही संकटात आहे. मनात सुसवणारे शब्द थोर त्यात मिळाले, डाग जिवंत असताना परवीन पानात मिळाले. मी चैत्यभूमीच्या मातीत शोधित होतो, पण बाबासाहेब मला भारतीय संविधानात मिळाले. एका वकिलाच्या लेखणीना, ऐका, एका वकिलाच्या लेखणीना
एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीना,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीना त्याच्या कायद्याच्या आखणीना आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय माझ्या भीमान केलं.
कोणी नाही केलं भलं व माय भीमानं केलं,
त्या दिल्लीचं दालन, त्या दिल्लीचं दालन खुलाव माय भीमान केलं.
हे भीमानं केलं.
आहा, ऐका, तुमच्या पोराने शाळेत शिकाव, आशा लाचारीला मुखाव.
आज लाजायला
भर सभेमधी, भर सभेमधी भाषण व माई भीमान केलं.
ए कोणी नाही केलं भलं व माय भीमानं केलं, दिल्लीचं दार बोल व माय भीमानं केलं.
ऐका, त्या नागाच्या नागपुरात आणलंय बुद्धाच्या घरात.
आले बुद्धाच्या घरात, आले बुद्धाच्या घरात.
त्या नागाच्या नागपुरात आणलंय बुद्धाच्या घरात. नामकरण नामकरण नवव माई भीमान केलं.
कोणी रे कोणी नाही केलं भलं माय भीमाने केलं. दिल्लीचं दालन खुलं माय भीमाने केलं.
गीताचे शेवट मात्र त्या रामजी बाबा परमान काल सागर आमच्या अभिमान. त्या रामजी बाबा परमान काल सागर आमच्या अभिमान. जलछावणीच जलछावणीच राखण व माई भीमान केलं.
कोणी रे कोणी नाही केलं भलं माय भीमाने केलं.
त्या दिल्लीचं दालन खुलाव माई भीमान केलं. काळ्या रामाचं मंदिर खुलाव माई भीमान केलं. आनंद शिंद्याला गायक केलं व माई भीमान केलं.